नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची कारल्याची भाजी. कारल्याची भाजी आरोग्याला खूप पौष्टिक असते. तर ही कारल्याची भाजी कशी बनवायची आणि कमी साहित्यामध्ये ते तुम्हाला मी सांगते आणि कशी बनवायची तेही तुम्हाला सांगते. सर्वप्रथम मी कारले घेतले, कारले स्वच्छ धुवून कापून घेतले अशी बारीक मस्तपैकी. आता ही मिठामध्ये आपल्याला चांगली चुरून घ्यायची. इथे मीठ घेतलं बारीक आणि बारीक मिठामध्ये चांगली चुरून घ्यायची, कारण सर्वच कारल्याला मीठ लागलं पाहिजे यासाठी. आणि हे लावून 1 तासासाठी तसंच ठेवून द्यायची, त्याच्यावर झाकण ठेवून. 1 तासानंतर बघायचं की कारले आपली मस्तपैकी थोडीशी अशी मऊ पडले मीठ टाकल्यामुळे. आता ही स्वच्छ पाण्यामध्ये एकदा धुवून घ्यायची. धुवून म्हणजे त्यातलं पाणी काढून टाकायचं, व्यवस्थित घट्ट पकडी करून हाताच्या मुठीच्या साहाय्याने अशा प्रकारे कारलं सुकी झाली पाहिजे, अशी मस्तपैकी पाणी राहता कामा नये त्याच्यामध्ये. आता ही आपल्याला एकदा तरसून घ्यायची. तरसून म्हणजे तेलाच्या साहाय्याने अशी परतून घ्यायची. हे कारले मस्त अशी सुकी झाली आहे. थोडंसं तेलाच्या साहाय्याने आपल्याला ती अशी परतून घ्यायची. अशी कारल्याची भाजी नक्की घरी करा. याच्या आधी एक मी कारलं फ्राय केलं आहे, तीही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. थोडीशी तरसून घ्यायची, म्हणजे थोडासा कलर आपला चेंज होईल फक्त. असे तरसली आहे. आता ते एका साईडला काढून ठेवायची, कारण त्याच कढईमध्ये आपण तेल घ्यायचं आहे परत 1 चमचा. त्यामध्ये हिरवी मिरची, इथे हिरवी मिरची 2 ते 3 घेतली मी बारीक चिरून. ती चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. आणि तिथे मी एक उभा चिरलेला कांदा आहे, इथे उभा चिरलेला एक मोठा कांदा आहे बारीक चिरून घेतला आहे मी, तोही चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी कुठेही गुळाचा किंवा साखरेचा वापर केला नाही कारल्याचा कडूवटपणा जाण्यासाठी. आता ही जी आपण तरसून घेतलेली कारले ती त्यामध्ये ॲड करायची आणि चांगली परतून घ्यायची चांगली मस्तपैकी तेलावरती. तर एवढं सगळं होईपर्यंत जर तुम्ही चॅनल नवीन असाल नक्की subscribe करा. इथे मी थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण मी कारलं चुरताना मीठ टाकलं होतं, त्याचा काय थोडासा अंश मीठ कारल्यामध्ये असणारच आहे. जरी कारलं धुतलं, त्यातलं पाणी काढून टाकलं तरीही. तर हे चांगलं मस्तपैकी तो 5 ते 10 मिनिटासाठी तसंच बारीक गॅस करून ठेवून द्यायचं. तर 5 ते 10 मिनिटांनी ही आपली मस्तपैकी कारल्याची भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडला तर like करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.